गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आहात? मस्त ना? मस्तच असायला पाहिजे. तर स्वागत आहे तुमचं माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत गावरान भेंडीची आमटी. तर मी माझ्या पद्धतीने बनवणार आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने कशी बनवता ते सुद्धा मला नक्की सांगा. तर आपण पाहूया मी इथे काय काय प्रिपरेशन केलेलं आहे आमटीसाठी. चला तर मग. तर हे पहा, ही गावरान भेंडींच्या बिया मी काढून थोड्याशा ओबडधोबड भाजून घेतलेल्या आहेत. इथे लसूण आणि हिरवी मिरची सुद्धा थोड्याशा तेलामध्ये परतून घेतलेला आहे. नंतर इथे मी थोडासा कांदा घेतलेला आहे, आम्हा दोघांपुरतीच बनवायची आहे. इथे कांदा पण असा झालेला आहे, म्हणजे आपण भाजून पण घेऊ शकतो कांदा, पण मी परतून घेतलेला आहे. इकडे मी भोपळ्याची भाजी बनवलेली आहे सकाळी आणि इथे मी खोबरं मी बारीक करून घेत आहे. तर हे पहा, एवढ्यात यश पण आलेला आहे, हे पण पाणी घेऊन आलेले आहेत. यश, फुल आणले? हो, thank you baby. मंदिराजवळ ठेव, जा ठेवून दे मंदिराजवळ. सकाळी सकाळी परी गेलेली आहे स्कूलमध्ये. तर चला आपण हे आहे ना हे बारीक करून घेऊया. तर हे पहा, इथे खोबरं मस्त असं बारीक वाटून झालेलं आहे. तर त्याच्यात आपण आता हे लसूण आणि हिरवी मिरची टाकूया आणि हे पण बारीक करून घेऊया. ठीक आहे? नको बेटा, तू नको.
टाक.
ठीक आहे, हां तुम्ही मागे सरका बेटा.
कांदा टाकला. आता हे पण टाक ना.
नाही, ते नंतर टाकायचे.
ते
हं. आता आपण हे काढून घेऊया. चला पटपट आवरा. आता आपण हे भेंडीच्या ज्या बिया आहेत ना त्या थोड्याशा ओबडधोबड बारीक करून घ्यायच्या आहेत, जास्त नाही पण थोडंसं. तर आता मी गॅस सुरू केलेला आहे. ह्याच्यात आपण टाकूया तेल. तेल थोडंसं वाढवून टाकायचं, कारण ही काळ्या मसाल्यातली भाजी आहे, त्यामुळे तेल थोडंसं एक्स्ट्राचं लागतं. त्यात आपण टाकूया थोडेसे जिरे.
जिरे जिरे टाकले,
हम्म की आता हे बारीक केलेलं आपण हे वाटण टाकूया.
वाटण टाकले.
हा, वाटण टाकलेलं आहे. छान झालं. आता आपण असं मीडियम फ्लेम वरती परतून घेऊ. ठीक आहे. तर ह्यामध्ये लसूण आणि लाल मिरची घेतलेली आहे, ते आपण टाकूया,
आता मसाला टाकले. आता मिक्स करूया.
मिक्स करूया.
वाव, छान म्हणतोय.
वाव, छान बनते.
हो
आता आपण टाकूया ही भेंडीच्या बिया.
हो, मिरच्या बिया.
हम्म हे थोडस आपण परतून घेऊया.
हो, आता गरम पाणी टाकले. आता टाकले मीठ. आता
आता टाकलंय मीठ. मोबाईल धरतो नीट. <laughs> टाकलं आहे मीठ. घेऊया इथे चटणी.
चटणी घेतले.
चटणी घेतलंय. हे घेऊया. हे पहा, मस्त अशी टम्म फुगलेली ज्वारीची भाकरी. हे पहा, मिरचीचं लोणचं, बीट, ही भोपळ्याची भाजी.
भोपळ्याची भाजी. हे काय?
हे काय आहे? आमटी.
आमटी. आमटी मला आवडते ना.
आवडते?
हो.
खाशील ना पिल्लू?
हो. आमचं इथं जेवण आहे.
आमचं इथे जेवण तयार झालेलं आहे.
मी पप्पाच्या ताटामध्ये खाणार आहे.
ब्रश केलंस का तू?
हा?
ब्रश केलंस?
हम्म.
हम्म.